भावना आहे, त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही मायबापो. पण धनुष्यबाण चिन्हावरील जे काही उमेदवार आहेत त्या सगळ्यांना निवडून द्या एवढंच या ठिकाणी सांगतो. खरं तर दूरदृष्टी कशाला म्हणतात ही साहेबांकडनं आम्हाला आता नवीन नवीन शिकायला मिळालं. पूर्ण जिल्ह्यात युती झाली, युती झाली, साहेब म्हणले आम्हाला युती करायची नाही, आम्हाला बी म्हणले युती झाली, नाईन टाइमवर आमच्या ह्याच्यात फॉर्म टाकून दिला. म्हणजे हे साहेबांनी आधीच ओळखलं होतं काय होणार आहे, हा चकवा कसा दिला हे सगळ्यांच्या आमच्या लक्षात आलं. आणि जे काही आपण मागचं समाजासाठी अठरा पगड जातीसाठी मागे कामं करतो आहे, या कामांमध्ये आज मी देखील धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्या एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, एक संघर्षपूर्ण नेता म्हणून ज्याची ओळख आपल्या जालना लोकसभेमध्ये आपण पाहिली, मंगेशजी साबळे साहेब यांनी आज आपले उमेदवार पण आहे. ते फुलंब्री तालुक्यातून निवडणूक आपली जी लढू लागले तर एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी पक्षप्रवेश केला, उमेदवारी दिली. युतीच्या बद्दल त्यांनी सांगितलं आपल्याला की युती कशी होती, काय होती. मुक्ताराम पाटले साहेबांनी स्थानिक संघर्ष करणारा एक आगळा वेगळा शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा त्या काळामधला संघर्षपूर्ण नेता तो आमच्याकडे आला. हे सर्वात जमेची बाजू ही आहे. पाटणे साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि आपण सर्व पाहिलं तर सोनवणे कल्पनाताई या एक गरीब घराण्यातून, एक आदिवासी समाजाचा परिवारातून आपला नेतृत्व करते. त्यांचे पूर्ण आपण कदाचित राजकारण समाजकारण पाहिला तर राहणाऱ्या त्या आमच्या गावाच्या आहे सिल्लोडच्या, परंतु त्यांचा माहेर हा उंडणगाव आहे आणि उंडणगाव सासरे सासर सॉरी माहेर आमच्याकडचा आहे, मी पहिलेच बोललो, पण सासर तिकडे आहे. पण आमच्या इतक्या मुली दिलेल्या आहेत तुमच्या या एरियामध्ये, मामाच्या बी चार मुली आमच्या गावात आहेत, ते दोन जे होते ते बी आले, सहा झाले. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर कोळी समाज हा कोळी बांधव आपला जो आहे तो काही कारणास्तव गेल्या निवडणुकीमध्ये आपल्यावर नाराज होता. तर कारण तर मला ते आतापर्यंतही मिळालं नाही, आतापर्यंतही मला माहित नाही. पण राजाराम पाडळे साहेबांसारखे शिकलेले सवरलेले, जिल्हा परिषदच्या अध्यक्ष राहिलेले अशा अनेक लोकांनी त्या काळामध्येही समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही कमी जास्त गावाचा माणसावर आता विश्वास कमी होतो, बाहेरच्या गावावर जास्त होतो. आता कोणता कोळी आला होता तो? शरद कोळी. आता कोण शरद कोळी कुठलचा तेरा महिन्यापासून दिसला का? आपल्या समाजाचे बारा वाजवले आणि तो आपला आपला धंदा करत फिरू लागला. हे जे मी जबाबदारीने बोलू लागलो, तेरा महिने झाले, आज कोणीही ना डोकरे कोळीच्या बद्दल बोलतो ना महादेव कोळीच्या बद्दल बोलतो. कोळी हा बांधव जो आहे हा निजामकालीन रिझर्वेशन वाला हक्काचा आदिवासी आहे. ही लढाई मीच लढू लागलो आणि अनेक वर्षापासून मी ही लढाई लढतोय, परंतु जे नाही लढतात त्याच्या पाठीमागे बी लोक जातात. या समाजाचा दुर्दैवाने रामू सारखा एक बगर लग्नाचा कार्यकर्ता मामांनी ठेवला म्हणून तो लढू लागलाय. आमचे पंकज जयस्वाल हा खरे म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जनशक्ती त्याच्या पाठीशी आहे. आणि मुक्ताराम पाटला सारखा एक योद्धा ज्या वेळेस तुम्ही दोघं एक झाले त्यावेळेस मताचा परिणाम मला निश्चित दिसतोय. गोळेगाव आपण एक छोटी मीटिंग आपण छोटी मीटिंग ठेवली होती, कॉर्नर मीटिंग, पण कॉर्नर मीटिंग साठी आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात. आज शुक्रवार असल्या कारणाने मुस्लिम समाज कमी आहे, कारण की नमाज आहे, शुक्रवार आहे. मी तिथेच त्या मदरशामध्येच नमाज पढून निघून गेलो. मी मी म्हणलं रस्त्यामध्ये मग परत गेलो तर लोक म्हणजे पहा मस्जिदमध्ये काहीतरी जमा करू लागला. त्यांच्याकडे दुसरं काही बोलायला राहतच नाही. मी जे बोलू लागलो हे जे शब्द आहे या उंडणगाव गणामध्ये गटामध्ये आपण एकंदरीत परिस्थिती पाहिली तर आज जो सर्वे रिपोर्ट आहे त्या सर्वेमध्ये ही आपला उमेदवार वीस आहे, जो तालुक्याचा उमेदवार आहे तो उन्नीस आहे. म्हणजे एक टक्क्याचा हा जो फरक आहे हे पहिल्यांदा या सर्कलमध्ये माझ्या गेल्या बत्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी पाहिलं. बत्तीस वर्ष माझ्याकडे प्रत्येक निवडणुकीचा रेकॉर्ड असतो, त्या रेकॉर्डमध्ये त्या सर्वेला आम्ही जोडतो आणि आलेला रिपोर्ट त्या रिपोर्टाशी जोडल्यानंतर कळतं डॉक्टर काय परिस्थिती आहे. आणि ही जी परिस्थिती आहे योगायोगाने, आपल्याकडे गरीब उमेदवार असतील, त्यांच्याकडे श्रीमंतही उमेदवार असेल किंवा त्यांचा पक्षही श्रीमंत असेल, आपला पक्ष थोडा कमी असेल पैशाच्या माध्यमातून, खर्च करण्याच्या माध्यमातून, किंवा उमेदवाराची कॅपॅसिटी नसते. आदिवासी दोन उमेदवार आहे. आपण सपकाळ साहेबालाही पाहिलं, तोही एकदम चिकाटीबाज उमेदवार आहे. मी पहिल्यांदा लिहा आणि खेडीमध्ये त्या दिवशी एक व्हॉट्सअप वर फोटो पाहिला. धोंड साहेब तुम्ही पाहिलं की नाही माहिती मला. दोन नेते नारियल फोडायला चालले, तेही तालुक्याचे नेते.